आठ खाजऱ्या भेटल्या आम्हाला आज टोटल. लास्टचा पाग मारून आम्ही घरा जाणार होतो. दर्पणनी ते बराबर पाग मारला एक जिटावा, त्याच्याने त्याला तीन खाजऱ्या भेटल्या. तिन्ही त्यांनी पाण्याने डुबून हाताशी काढल्या. हॅलो, आता आम्ही आलो परत तल्यावर आज पाग न भुसं घेऊन. दर्पण, रोशन न मी आहो किंवा रोशन आई आहे. दर्पण आता पहिला पाग मारायला लागलाय. बघू पहिले पागन काय येते. पहिला आलेलो पागवाला तेव्हा पहिला पाग मारल्या रोशनने. आज पहिला पाग मारलाय दर्पणने. रशी पण त्यांनी पाणी टाकून दिलंय. हे बघा, दर्पणनी ते पाग मारलाय. त्याला पागन मोठं काहीतरी आल्या तर आम्ही ये साईडला होतो, ये साईडला एकटा पाग मार झालेला. पागन काहीतरी आले बोलतो, बघू जवळशी दाखवतो तुम्हाला काय आलं तर पागन नाही माहिती. तेवढे लांबशी मी आता आई आलो आणि दर्पण बोलते का बोलते लागत नाही बोलते. आता पागन काय आलेलं ना मावरं मोठं ते लागत नाही. आता तो पाण्याने डुबलाय, बघायला लागलाय का. हाय का? हाय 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 बोलते. हाय पागन. बघू आता. आ खाजरी आहे, बारकी आहे खाजरी पण. खाजरी आले, खाजरी बारकी आहे पण. ही बघा, पागच घेऊन ये ना. आज दर्पण बाबा भारी डायरेक्ट पाण्याने डुबला ना खाजरी पकडली, पागन आली ना वरती घेऊन आला ती खाजरी. भारी एकदम. आला आला आला, घेऊन आला खाजरी, खाजरी घेऊन आला. आई आई आई. मस्त एक साईजची खाजरी काढली दर्पणने आज एकट्याने पागन. रोशन ताई बसलाय बोलत फोनवर. बरं झालं रोशन नव्हता म्हणून मला वाटते खाजरी निघली. हे बघा, ही बघा खाजरी भेटली मस्त मोठी. ही बघा मस्त मोठे साईजची एक आज खाजरी पागन काढली दर्पणनी. पाण्याच्या आतमध्ये डुबून आता परत गेला. हे बघा पाण्यान पाण्यान परत गेलाय. हा अजून आहे नाही, अजून काय नाही. तर आता आपण खाजरी घेऊन जाता. दर्पणनी पाग रेडी केलाय. नाही यो फेकला पाग, मस्त पडलाय पाग. बघू आता पागन काय येते का. ये खाजरी एक भेटले खाजरी. अजून बघू खाला काय येते आता. काल असं येतं आणि खाजरी येते काय येते बघू.
दर्पण आता पाण्याच्या आतमध्ये गेलाय. काय भेटलाय? दर्पण पाण्यात गेलाय. बोलते काहीतरी आले पाव्यान मोठा. बघू आता. खाजरी, खाजरी काढली मस्त. एक खाजरी आले, दोन झाले आता, दोन खाजऱ्या झाल्या. आहे का? ये लवकर चल. थांब बीम काय नाही. दोन खाजऱ्या काढल्या मस्त. रोशन तर काय नाही, आज बसलाय शून्य शून्य. याच्या हिशोबाने शून्य खाजरी आले. बघू याच्या मागची रोशन ट्राय करणार आहे. रोशनला भेटतन का नाही. ही बघा एक भेटली खाजरी. नरप्या आलाय, नरप्या. एक नरप्या आला, रोशनचा भाऊच आला एक. एक खाजरी मस्त. तू दाखवा आता. हा, ही बघा मस्त मोठी खाजरी एक भेटली अजून. हा, ही बघा size, size. One more add, one more add खाजरी. उलटी पकडल्या आता हाताने तशी त्यांनी दिले. बघा मस्त साईजची भेटले खाजरी. रोशन चालला आहे पाग घेऊन मारायला. यो रोशननी फेकला पाग, मस्त पडलाय पाग. आज दुसरा पाग आणलाय, काल दर्पणचा पाग आणलेला. ते काय नीट गोल पण नाही पडत नाही, त्याच्याने खाजऱ्या पण नाही आल्या आणि नुसतं कालवा असं ते पण थोडंच. आज तरी चांगला पाग आणलाय, रोशनचा पाग आहे आज. पाग पण गोल पडते आणि दोन खाजऱ्या पण आल्या. काय नाही, फक्त एक कालवा आला, दाखवतो कालवा असा. मस्त मोठा कालवा आला एक. दर्पण आता बघू नेक्स्ट पाग. जो दिला फेकून गोल मस्त एकदम न गेला खड्डेनच गेला पाग घेऊन. वाव. काय नाही बघा, जीट आलं याच्या पागाला अटकून. ते महावऱ्यानं बसा जीट टाकतो ते आलं तर यो पाग काय नाही, फुकट गेली आहे. अरे अरे चिवना भेटला. दाखव, हात दाखव, झालं तसं. हे बघा चिवना भेटला. हे थोडासा भुशाचा तुकडा आहे, त्याला अटकलेला आहे. याला चिवना भेटलाय, तो पण जिवंत चिवना. हे भुशाचा तुकडा म्हणजे आला. हे दर्पण आता आहे पाग मारायला लागलाय. मस्त मस्त गोल पडला पाग.
दर्पणनी पाग मारलाय, बघू आता काय मिळतंय पागन. काय लागते का नाही डुसकी उसकी? काहीतरी लागतंय दर्पण बोलायला लागतंय, काहीतरी आले बोलायला लागलाय. बघू आले काय नाही. अरे आली आली खाजरी आलाय मस्त. दर्पणनी खाजरी काढले, 3 खाजऱ्या काढल्या आज दर्पणनी मस्त मोठे साईजच्या. आ दर्पणनी आज काम 25 केलाय, 3 खाजऱ्या काढल्या मस्त. रोशनचे अकाउंट मध्ये 0 खाजऱ्या, दर्पण 3. बघा साईज, साईज दाखवतो तुम्हाला साईज खाजरीची. खाजरीची साईज मस्त साईजची खाजरी काढली. तिसरी खाजरी दर्पणची आज. कसं वाटते दर्पण तुला? एकदम भारी बोलते. 3 खाजऱ्या काढल्या दर्पणने आज, एकदम मस्त. दर्पणचे बघू आता पागन काय येते का? लागतंय परत लागतंय, बघू आता काय निघतंय. लागतंय लागतंय करते बस. आली ही बघ वरतीच आहे. आ परत एक चौथी खाजरी काढली दर्पणनी, चौथी खाजरी. ही थोडी मोठी आहे वाटते, थोडी साईज मोठी आहे ना. दाखवतो काढून तुम्हाला आता पागनशी. ही बघा मस्त साईजची खाजरी, थोडी 3 खाजरी थोडी मोठी साईजची खाजरी आहे ही. असं काढलं बघा, ही चमकत आहे. किती किलो वजन असेल हिचं? अर्धा किलोची तरी असेल का? अर्धा किलोपेक्षा जास्त साईजची मस्त ही बघा. असं मोठी खाजरी काढली दर्पणनी. 4 खाजऱ्या काढल्या. अरे यो बघा, तू केव्हा काढशील? तू आता चालला का? आता रोशन चाललाय, बघू तू रोशन काढतोय का. फुल जोश मध्ये चाललाय रोशन. दर्पणनी 4 काढल्या, रोशननी 0. हा बघू आता याच्या. रोशन मूड मध्ये आहे. आली बोलताय, कन्फर्म का? कन्फर्म आली बोलते, बघू आता. मोठी जाय बोलताय. आली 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 आली. काय आहे? खाजरीच आहे, खाजरीच आहे. आ रोशननी पण काढली मस्त साईजची खाजरी, पहिली खाजरी रोशनची. <laughs> का उडी मारून, पाण्यात उडी मारून दाखव चल.
गा रोशननी मस्त साईजची खाजरी काढले आज एकदम. पहिली खाजरी हा रोशनची पहिली खाजरी. साईज दाखवते बघा, साईज बघा, साईज खाजरीची दाखव. तर ही बघा पाचवी खाजरी रोशननी काढली. रोशनची पहिली खाजरी, दर्पणनी काढल्या चार खाजऱ्या आणि रोशननी काढली एक खाजरी. पाच खाजऱ्या झाल्या मस्त साईजच्या, सेमच साईजच्या असं बघायला गेली. थोडी दोन भेटल्या आता, चौथ्या आणि पाचवी ती थोडी मोठी आहे बघा, मस्त साईजच्या खाजऱ्या. त्या दर्पण ते साईडची पाग मारायला चालला आता, तो मारला. बघू आता त्याच्या लास्टचा पाग आमचा यो पण आले. दर्पणला पायाला लागलाय मोठा मासा, खाजरीच आहे बोलते. बघूया पाण्याच्या आतमध्ये गेला दर्पण. भारी आज खाजऱ्या मस्त भेटल्या आज. पहिला आलो तो पागाशी कालमासच भेटला. आई डायरेक्ट काढले हातान खाजरीवरती. ही बघा वरती कर, वरती कर. मस्त लास्टच्या बागाने एक मस्त मोठी साईजची खाजरी भेटली. मस्त साईजची खाजरी बघा. ही बघा साईज बघा, साईज बघा खाजरीची. आता दर्पणला एक लास्टच्या बागान खाजरी भेटली, तर ती त्यांनी आणली वरती ना. आता परत त्यांनी पाग त्याच सोडून आलेला तो, तर त्याला वाटतं अजून एक पागन हाय खाजरी म्हणून तो परत बोलवलं त्याने आम्हाला. खाजरी हाय त्याला वाटते पागन हाय का रे? हाय बोलताय. ही बघा एक खाजरी, ही एक पहिला भेटलेली ती त्यांनी पागनशी आणली ती, आणि अजून परत गेलाय. ही बघा अजून एक काढली त्यांनी खाजरी. किती आण रे अजून? अजून एक हाय वाटते बोलायला लागलं. म्हणजे एकच पागन तीन खाजऱ्या काढेल काय दर्पण आता. आता व्हिडिओ चालूच ठेवतो, बघू. बारकी आहे थोडी. ही बघा एकेच पागन दोन खाजऱ्या काढल्या ना. अजून एक त्याला डाऊट येते का अजून एक असू शकतंय, त्याला पायाला काहीतरी लागत होता. ही बघा दुसरी खाजरी एकेच पागन आले न. ही एक पहिली आली ती एक खाजरी, न ही दुसरी, एकेच पागन दोन खाजऱ्या काढले दर्पणने. आणि त्याला डाऊट आलाय का अजून तिसरी पण आहे खाजरी, पण तो परत गेलाय पागाजवळ. पागन बघू आता भेटते का. मोठ्या साईजच्या तीन खाजऱ्या एकेच पागन. परत गेला पाण्याच्या आतमधील. सात तर भेटले ना मला खाजऱ्या. बघू आता आठवी खाजरी निघते का. लास्टचा पाग म्हणजे एकदम चांगला होता आमच्यासाठी. पाच भेटलेल्या ना लास्टचे पागन दोन तर कन्फर्म आले नाही, काढली त्यांनी तिसरी पण काढली. एकीच पागन तीन खाजऱ्या.
काम फिट केलं आज दर्पणनी. दर्पण, आज कंचे पाया बिया पूर्ण आलास काय देवला? मस्त दोन तर काढल्या खाजऱ्या दर्पणनी, तिसरी पण काढली ही बघा. वरती कर, वरती कर. तिसरी खाजरी घेऊन यायला लागलाय दर्पण. तिघांना तीन खाजऱ्या. मस्त एकेच पागन तीन खाजऱ्या काढल्या. हे बघा, एक दोन बारक्या आणि एक मोठी साईजची आहे. ही बघा, एकेच पागन तीन. दाखवा आहे. हे बघा, लास्टच्या पागन या तीन खाजऱ्या आल्या, म्हणजे आम्हाला एकूण आठ खाजऱ्या झाल्या ना. आठ खाजऱ्या भेटल्या आम्हाला आज टोटल. लास्टचा बाग मारून आम्ही घरा जाणार होतो. दर्पणनी ते बराबर पाग मारला एक जिटावा, त्याच्याने त्याला तीन खाजऱ्या भेटल्या. तिन्ही त्यांनी पाण्याने डुबून हाताशी काढल्या. ही एक पहिली खाजरी भेटली, ही माझ्या हाताने दुसरी, नाही तिसरी. दोन थोड्या बारक्या आणि एक थोडी मोठी आहे. मस्त साईजच्या दर्पणने आज खाजऱ्या काढल्या. या बघा, आठ खाजऱ्या आज भेटल्या, तीन खाजऱ्या. लास्टच्या बागान दर्पणनी तीन खाजऱ्या काढल्या, एकदाच तीन खाजऱ्या. सात खाजऱ्या पकडल्या दर्पणनी, एक खाजरी पकडली रोशननी. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ खाजऱ्या. मस्त आज काम केलं आहे दोघांचू. एक नंबर. आठ खाजऱ्या, दोन मोठ्या आणि बारकी थोडी साईज कमी आहे.